ISO द्वारा प्रमाणित Maharashtra Police News 24.live. Trilokchand Papriwal trust संचालित अंकुर प्रकल्पाच्या वतीने विज्ञान प्रदर्शन कार्यक्रम संपन्न.
नमस्कार, आप देख रहे हैं महाराष्ट्र का नंबर 1 न्यूज चैनल पवन हनुमंते के साथ Maharashtra Police News 24.
दिनांक 8 मार्च जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून अंकुर प्रकल्पाच्या कार्यालयात विज्ञान प्रदर्शन कार्यक्रम संपन्न झाला. सदर विज्ञान प्रदर्शनात अंकुर रायगडमधील प्रकल्पातील 22 आदिवासी शाळेतील विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. आदिवासी मुलांमध्ये वैज्ञानिक दृष्टिकोन वृद्धिंगत व्हावे व सादरीकरण कौशल्य विकसित व्हावे या हेतूने या कार्यक्रमाचे आयोजन केले होते. त्रिलोकचंद पापरीवाल ट्रस्टच्या ट्रस्टी सुशीला पापरीवाल, प्रकल्प प्रमुख प्रियंका घरत, प्रकल्प सहाय्यक अपर्णा तुरे, प्रशिक्षण प्रमुख राजेश रसाळ, आदर्श शिक्षक मोहन भोईर, माननीय केंद्र प्रमुख प्रफुल्ल सुखचेन सर, माननीय केंद्र प्रमुख मंगेश कांबळे यांच्यासह सर्व शाळांचे मुख्याध्यापक व सहशिक्षक उपस्थित होते. आदिवासी विद्यार्थ्यांनी स्वतःच्या बोलीभाषेत सादर केलेल्या प्रयोगाचे प्रात्यक्षिक हे कार्यक्रमाचे आकर्षण होते. उपस्थित विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक प्रगतीसाठी अंकुर प्रकल्प कटिबद्ध राहील असा विश्वास ट्रस्टी सुशीला पापरीवाल यांनी दिला. वाड्या वस्तीतून बाहेर पडून तालुक्याच्या ठिकाणी येऊन आदिवासी विद्यार्थ्यांना कौशल्य दाखवण्याची संधी अंकुर प्रकल्पांनी दिली, त्याबद्दल सर्व शिक्षकांनी प्रकल्पाचे कौतुक केले. स्पर्धेत प्रथम क्रमांक दूरशेत, द्वितीय क्रमांक बडमलवाडी, तृतीय क्रमांक निगडेवाडी तर उत्तेजनार्थ गोविर्ला व कारलीच्या शाळेने पटकाविला. सहभागी सर्व विद्यार्थ्यांचे गिफ्ट व सन्मानचिन्ह देऊन कौतुक करण्यात आले. कार्यक्रमाप्रसंगी अंकुर प्रकल्पात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या निकिता पाटील, मोनिका मडवी आणि रुपाली पाटील यांना या वर्षाचा रायझिंग अवॉर्ड देऊन मान्यवरांच्या हस्ते गौरवण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन हिमाली म्हात्रे व सुमित घुमे यांनी केले, तर आभार प्रदर्शन प्रकल्प सहाय्यक अपर्णा तुरे यांनी केले. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी प्रकल्पाचे शिक्षण साथी राजेश रसाळ, स्वाती पाटील, निकिता पाटील, मोनिका पाटील, पुष्पा पाटील, रुपाली मोकल, मनीषा कार्लेकर, योगिता डंगर, मोनिका मडवी यांनी अथक मेहनत घेतली.
चौथीमध्ये शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव राजीव शाळा वडखळ आदिवासी वाडी आहे. आमच्या प्रयोगाचे नाव उष्णतेमुळे होणारे हवेचे संक्रमण.
नमस्कार, माझे नाव दुर्वेश गंगाराम पवार आहे. मी इयत्ता चौथी शिकत आहे. आमच्या शाळेचे नाव राजीव शाळा वडखळ आदिवासी आहे. आमच्या प्रयोगाचे नाव उष्णतेमुळे होणारे हवेचे संक्रमण.
उष्णतेमुळे होणारे
पुढे पुढे.
कोई बात नहीं, कोई बात नहीं, करके बताओ, करके दिखाओ.
नाही होत.
आमच्या प्रयोगाला लागणाऱ्या वस्तू. मी एक खोका घेतला, त्याला आत हवा जाण्यासाठी चार खिडक्या ठेवल्या आणि वरती हवा बाहेर जाण्यासाठी एक होल ठेवला आहे. होलाच्या तोंडावर एक भिंगरी लावलेली आहे.
भूपृष्ठालगत हवेचा दाब जास्त असतो. सूर्याच्या उष्णतेमुळे जेव्हा जमीन तापते तेव्हा भूपृष्ठालगतची हवा गरम होते. गरम झालेली हवा हलकी असते, त्यामुळे ती वर जाते आणि पुन्हा वरची हवा खाली येते. असं सतत चालू असते. याच तत्वानुसार समुद्राच्या पाण्याची वाफ होऊन पाऊस पडत असते, परंतु हे आपल्या डोळ्यांना दिसत नाही. हे माझा मित्र दुर्वेश प्रयोगातून तुम्हाला सांगणार आहे.
कर कर.
आता भिंगरी फिरत नाही, कारण सगळी हवा समान आहे.
वा, टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा.
आता आतमधली हवा गरम झाली आणि ती वरची भिंगरी फिरायला लागली.
छान छान, मस्त.
मारे. मी आत्ता चौथी शिकत आहे. शाळेचे नाव राजीव जिल्हा इंद्रनगर. प्रयोगाला लागणारे वस्तू: दोन लिंबू, मीठ, चमच आणि दोन ग्लास.
नमस्कार मॅडम, माझे नाव नीलम कान्हा वाघमारे आहे. मी आता चौथीत शिकत आहे. माझे शाळेचे नाव राजीव शाळा इंद्रनगर. माझे प्रयोगाचं नाव आहे पाण्याची घनता.
आधी पहिले पाणी टाकणार.
बॉटल छोटी पाहिजे होती. मॅडम, धरा ती बॉटल भरून.
याच्यात लिंब टाकला तो बुडला आणि मग दुसऱ्या ग्लासमध्ये मीठ टाकला.
हां सर, बोला.
काढला, मग लिंबू तरंगला.
कभी नींबू पानी पिया? नींबू पानी बना के कैसा टेस्ट होता है?
चव कशी असते?
हाँ?
Maharashtra Police News 24साठी रायगड प्रतिनिधी संजय गायकवाड. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.